नमस्कार मित्रांनो, आपला प्लॉट 30 दिवसाचा झालाय, 35 दिवसाचा झालाय, 40 दिवसाचा झालाय, पण फुटवाय होत नाही आणि वाढाय होत नाही. अशा परिस्थितीत आपण काय करू शकतो आणि फुटवा होऊ शकतो का? या शेतकऱ्याच्या प्रश्नांचं मी उत्तर देताना सांगतोय की हो, आपण फुटवा घेऊ शकतो. आपण आपल्या झाडाची हाईट थांबून खालून फांट्या फोडू शकतो आणि त्याला अधिकाधिक फळ भेटवू शकतो. पण यासाठी आपल्याला काही उपाययोजना करायला पाहिजे. त्या उपाययोजना आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. मित्रांनो, पहिली गोष्ट आपल्याला इथे ही करायची आहे की नायट्रोजन आहे ते न देता फॉस्फरस आणि पोटॅशियम द्यायचंय. फॉस्फरस काय करतं, अधिक फुटवे काढण्यासाठी मदत करतं आणि पोटॅशियम काय करतं, आपल्या पिकातला भेटणारं जे नायट्रोजन आहे ते नायट्रोजनना काही प्रमाणात ब्लॉक करण्याचं काम करतं, जेणेकरून आपल्या पिकाला फॉस्फरस आणि पोटॅशियम भेटतं. जेव्हा हे भेटतं तेव्हा प्लॉटची जी हाईट आहे ती काही प्रमाणात थांबते आणि जो प्लॉटला फुटवा भेटतो ती फुटवा भेटण्यासाठी मदत होते. मित्रांनो, अशा वेळेस 06020 05234 या ज्या ग्रेड आहे यांचा वापर तुम्ही करू शकता. पण एक नामांकित आणि एक चांगला रिझल्टेड फवारा मी तुम्हाला सांगत आहे. या फवारा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमचा प्लॉट जर 45 दिवसाच्या आत असेल आणि 30 दिवसाच्या वर असेल तर हे काम तुम्हाला करायचं आहे. याच्यानंतर प्लॉटला फुटवा घेणं ही मुश्किल गोष्ट होऊन जात आहे, पण तोपर्यंत तुम्ही हे काम करू शकता. अशा वेळेस तुम्हाला मार्केटमध्ये भेटणारं वलॅग्रो कंपनीचं जे MC extra येतं मित्रांनो, MC extra घ्यायचंय. MC extra जी आहे ती पानांची जी रुंदी आहे ती वाढवण्याचं काम करतं आणि हाईट थांबवून फुटवा काढण्याचं काम हे MC extra करतं. MC extra मध्ये तुम्हाला घ्यायचंय 10-54-10, ही वलॅग्रोचीच ग्रेड आहे, पण अतिशय चांगले रिझल्ट या दोघांची मिळून तुम्हाला बघायला भेटतात. आणि याच्यामध्ये जर तुम्ही वेबसा जरी वापरत असेल तर चालू शकतं, चॉईस तुमची आहे. वेबसा वापरलं तर वरून वाढ थांबेल आणि खालून फुटवा भेटण्यासाठी आपल्याला मदत होईल. जर या तिघांचं कॉम्बिनेशन घेतलं तर अतिशय चांगले रिझल्ट तुमच्या टोमॅटो पिकावर फुटव्यासाठी बघायला भेटतील. आणखी काय उपाययोजना तुम्ही करू शकता मित्रांनो, हे बघत असताना तुम्हाला वाढ थांबवणे खूप गरजेची गोष्ट आहे, कारण तुम्ही जर वाढ थांबवली तरच तुमचे जे पीक आहे त्या पिकाला फुटवा निघणार आहे. मग अशा वेळेस मार्केटमध्ये भेटणार सिजेंटा या कंपनीचं जे कल्चर भेटतं किंवा लिहोसिन मध्ये क्लोरोमिक्वेट क्लोराईड येतं 51%. त्याच्यानंतर जे सिजेंटाचं कल्चर सांगितलं याच्यामध्ये प्लॅक्लोबुट्राझोल 23% येतं मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही सुमोटोमी या कंपनीचं जे ताबोली मार्केटमध्ये भेटतं ज्याच्यामध्ये पॅक्लोबुट्राझोल 40% येतं. या तिघांपैकी कशाचाही वापर करू शकता. हे तिघही चांगले इफेक्टिव्ह आहे, वाढ थांबवतात, फुलकही निघते आणि फुटवाही निघतो. या तिघांपैकी एकाचा वापर करा आणि फुटवा निघण्यासाठी ज्या ग्रेड असतात 1261 याचा जर वापर केला, जर हे तिघांपैकी एक वापरलं तर 1261 चा वापर तुम्हाला करायचा because की फुटवा निघाला पाहिजे. स्प्रेद्वारे याचा वापर करू शकता because चांगला रिझल्ट येणं खूप महत्वाचं आहे. नायट्रोजन कमी प्रमाणात द्या, फॉस्फरस थोडं जास्त द्या, जेणेकरून फुटवा भेटेल. जर तुम्ही ह्या उपाययोजना केल्या तर अशा प्रकारे तुम्ही अधिक फुटवा तुमच्या प्लॉटमध्ये कुठल्याही स्टेजमध्ये घेऊ शकता. बट वर्क करताना प्रयत्न करा की 45 दिवसाच्या आतमध्ये हे वर्क केलं, जेव्हा प्लॉट आपला प्रौढ नसतो त्यावेळी चांगले इफेक्ट तुम्हाला बघायला भेटतात. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत होत्या की सर प्लॉट 30 दिवसाचा झाला तरी फुटवा भेटत नाही. तर मी जो पहिला फवारा सांगितला तो फवारा घेऊन बघा, चांगले रिझल्ट बघायला भेटतील. प्लॉट आणखी जास्त असेल, वाढ थांबत नसेल तर त्यावेळेस आपल्याला पॅक्लोबुट्राझोल आणि क्लोरोमिक्वेट क्लोराईड शिवाय पर्याय नाही. मग त्यावेळेस यांचाही वापर करा, फक्त चांगलं नियोजन करा, यशस्वी नियोजन करा. जर काही अडचणी असतील तर मला कमेंट करा, मी तुमच्या अडचणी नक्कीच 100% सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि आणखी काही व्हिडिओजमध्ये आपण बघूया की फळ फुगवण्यासाठी, फळाला शायनिंग येण्यासाठी, फुलकळी सेट होण्यासाठी, आपला प्लॉट दीर्घकाळ टिकवण्यासाठी आपण काय काय उपाययोजना करू शकतो किंवा इतर सारे बरेच जे पिकं आपल्याकडे असतील, मूग असेल, भुईमुंग असेल, मका असेल, कांदा असेल, त्याच्यानंतर इतर कोबी असेल, अनेक साऱ्या पिकांवरती आपण येणाऱ्या काळामध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. अशीच चांगली माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बस इतकंच. आपल्याला अधिक अधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं आणि त्यांची मदत करायची, यासाठी व्हिडिओला शेअर नक्की करा. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.